10 रुपये भीक दिली म्हणून एका जणाला शिक्षा झाली. 10 रुपये भीक दिली त्यामुळं एका जणाला पोलिसांनी अक्षरशः अटक केली आहे, ते सुद्धा भारतामध्ये. भारतामध्ये भीक देणं गुन्हा आहे का किंवा भीक मागणं हा गुन्हा आहे का? तर भारतामध्ये काही राज्यांमध्ये, काही विशिष्ट राज्यांमध्ये भीक देणं किंवा मागणं हा एक गुन्हा आहे. असंच एक राज्य आहे आपलं, जे की आहे MP, Madhya Pradesh. मध्य प्रदेशमध्ये एक नवीन कायदा लागू करण्यात आलेला आहे की त्या राज्यात एखाद्या भिकाऱ्याला भीक देणं किंवा त्यासाठी प्रोत्साहन देणं भीक मागण्यासाठी किंवा त्याने सुद्धा भीक मागणं हा कायद्याने गुन्हा ठरलेला आहे. आणि त्याची रिसेंटली पहिली केस दाखल झालेली आहे एका शहरामध्ये, मध्य प्रदेशमधल्या एका शहरामध्ये अक्षरशः 10 रुपये भीक दिली म्हणून त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही या केसमधली पहिली केस आहे. मध्य प्रदेशमधील सरकारचं असं मानणं आहे की भीक दिल्यामुळे अनेक अनैसर्गिक कृत्यांना किंवा किंवा बऱ्याच गुन्हेगारी कृत्यांना बळ मिळतं. त्यामुळे लहान मुलांचे अपहरण होतात किंवा त्यांची बळी दिले जातात किंवा त्यांना अपंग बनवलं जातं किंवा बरेच टक्के अशिक्षित हा वर्ग वाढतो अशा भीक दिल्यामुळे. आणि अशी बरीचशी कारणं आहेत ज्यामुळे MPमध्ये, मध्य प्रदेशमध्ये भीक देणं किंवा घेणं हा कायद्याने गुन्हा आहे. ही तुम्हाला माहिती होती का? हे नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.